चिची चला. ठीक का. तर आता आम्ही निघालो आहे Decoration चं कापड आणायला. सारंगी, मी, मनू आणि श्रुतिका.
नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे श्रुतिकाने आपल्या विठ्ठलासाठी ड्रेस कसा शिवला, त्याचबरोबर विठ्ठलाला सावळा रूप सारंग आणि सारंगी या दोघांनी मिळून कसा दिला, आणि त्याचबरोबर आम्ही गेलो होतो बाजारपेठेमध्ये आणि तिथं आम्हाला श्रीमंत दगडूशेठ गणपती यांचं Decoration ही पाहायला भेटलं. म्हणजे Decoration ची त्यांनी सुरुवात केली होती, तर ते आम्हाला पाय पाहायला भेटलं. खूप छान असं त्यांनी मंदिर किंवा महल बनवत आहेत, तर ते आम्ही पाहिलं. आणि आम्ही गेलो थोडंसं बाजारपेठेमध्ये Decoration चं सामान आण आणायला आणि खास करून विठ्ठलाला धोतर. तर हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आमचे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपले कमेंटद्वारे आपली प्रतिक्रिया कळवा. स्वतःची काळजी घ्या. चला व्हिडिओ आपण पुढे पाहूया.
Decoration चं तर कंटिन्यू आपलं काम चालूच आहे, पण आताची खास आणि सगळ्यात अवघड म्हणजे ते म्हणजे विठुरायाचं ड्रेस, धोतर. तर ते श्रुतिका शिवणार आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला बघूया आपण. श्रुतिका मशीनला दोरा गुंडाळून घेते, तोवर मी लेस काढतो, कोणतं लेस आहे घ्यायचं ते. हा, हे जे लेस आहे मी घेतलं होतं दोन हजार वीसमध्ये, तर त्यातला मला एक लेस आवडलेला, तो म्हणजे गुलाबी कलरचा. तो सूट होत आहे का बघूया आपण पहिला. गोल्डन लेस पण आहे, पिंक कलरचं मी एक ठेवलं होतं, हां सापडलं. तर हा लेस आहे आणि हा लेस श्रुतिका असं दाखवतो तुम्हाला. आता व्हाईट कापड आहे आणि त्याचबरोबर हा पिंक कलरचा बॉर्डर किंवा लेस. तर कसं शिवणार हे मला माहीत नाही, पण असंच फक्त बघितलं तर किती छान दिसतं है ना. हे बघ श्रुतिका, हे धर, मी ते लेस त्यालाच गुंडाळलेले काय. तर अशा प्रकारे आता श्रुतिका हे शिवणार आहे. शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो.
तर या ठिकाणी आपण विठ्ठलासाठी धोतर शिवणार आहोत. तर हे व्हाईट कलरचं कापड आणलेलं आहे आपण. हा जो कापड आहे ना तो शाईन करतो, त्याच्यामुळं हा पसंत श्रुतिकाने केलेला आहे. तर आता श्रुतिका ह्याचा धोतर शिवणार आहे. तर बघू, ह्याला लेस पण लावणार आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे लेस लावणार आहे. तर बघू, उत्सुकता आहे मला सुद्धा, कारण की श्रुतिका माझ्यासाठी फेटा जो बांधला होता मला ज्यावेळेस माझ्या ऑफिसमध्ये कार्यक्रम होता तो सुद्धा खूप जणांना आवडला. तर सेम त्याच पद्धतीने आज तिने धोतर शिवणार आहे पांडुरंगासाठी जे आपण बनवलं आहे. तर खूप उत्सुकता आहे कशा प्रकारे शिवणार आहे आणि ते शिवल्यानंतर पांडुरंगाला आपण नेसवणार त्यास काय कसं दिसणार पांडुरंग आपलं, तर ते खूप मजेशीर आहे पाहण्याचा. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर या ठिकाणी असा हा धोतरचा पॅटर्न तयार झालेला एक फॉर्मॅट. तर आता हे आपण <clears throat> अजून व्यवस्थित शिवल्यानंतर आपल्याला दिसेल की कसं दिसेल ते. अजून व्यवस्थित शिवल्यानंतर आपल्याला खूप छान दिसेल.
तर दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकताय की आपण जे मखर बनवलं आहे गौरी गणपतीसाठी, तर त्या साईडला जे आपल्याला अजून एक कमान करायचे डिझाईनचे, तेही आम्ही इथे बनवतो आहे. आपण जे काही करतो ते आपण आपल्या लेकरांसाठी करतो. तर इथे बघू शकता अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटेल असा हा दृश्य. सारंगी आणि सारंग विठुरायाला सावळा रूप देत आहेत. जे आपण कार्डबोर्डने बनवलं विठ्ठलाचं स्वरूप, तर त्याला सावळा रूप देण्याचं काम हे सारंग आणि सारंगी करतायत. किती छान ना.
श्रुतिकाने अशा प्रकारे विठ्ठलासाठी ड्रेस शिवला आहे, तुम्ही बघू शकता मंडळी. अजून ह्याच्यामध्ये खूप काही फिनिशिंग किंवा चेंजेस होणारच आहे, पण आतापर्यंत काय काय झालं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया कळवा. विठ्ठलाचा ड्रेस आम्ही कसा शिवला हा कमेंटद्वारे आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्कीच सांगा आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटून जाईल. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या.